दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी बहुतांश पोलीस हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या ठिकाणी बंदोबस्तात व्यस्त होते. याच संधीचा फायदा घेत वाशी येथे मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. वाशी जुहूगाव सेक्टर 12 येथील रस्त्यावरून शोभा गवारे या नेहमीप्रमाणे कामावर जात होत्या. त्याचवेळी त्यांच्या मागून आलेल्या दोन बाईकस्वारांनी त्यांच्या गळ्यातील 16 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावलं. शोभा गवारे यांच्यासोबत असलेल्या महिलेनं त्या चोरट्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या दोघांनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेत शोभा गवारे किरकोळ जखमी झाल्या असून गवारे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. नवी मुंबईमध्ये अशा भर रस्त्यात महिलांना लुटण्याच्या घटनांमुळे महिलांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.